मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं नुकत्याच सरलेल्या दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात प्रवासी वाहतूक आणि माल वाहतुकीसह इतर माध्यमातून आठशे सदोतीस कोटी एकोणतीस लाख रुपयांचे उत्पन्न मिळविले आहे. यात प्रवासी वाहतुकीतून तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी वीस लाख तर माल वाहतुकीतून चारशे एकवीस कोटी छप्पन्न लाख रुपये आणि तिकीट तपासणीसह इतर माध्यमातून पंधरा कोटी पाच लाख रुपये उत्पन्नाचा समावेश आहे. मध्य रेल्वे सोलापूर विभाग भारतीय रेल्वेच्या एकूण जाळ्यात सातशे अडतीस पॉईंट त्रेपन्न किलोमीटर लांबीचा विस्तार केला आहे. यात सोलापूरसह पुणे, सांगली, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यासह कर्नाटकातील कलबुर्गी जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पासष्ट स्थानके आणि सेवा समाविष्ट आहेत. मागील वर्षभरात सोलापूर विभागानं एकूण एक कोटी चौऱ्याऐंशी लाखांपेक्षा अधिक प्रवाशांना प्रवास सेवा देत तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी वीस लाख रुपयांचे उत्पन्न मिळविले आहे. तर माल वाहतुकीच्या माध्यमातून चारशे एकवीस कोटी छप्पन्न लाख रुपयांचे उत्पन्न प्राप्त केले आहे. यात प्रामुख्याने सिमेंट, साखर, कोळसा, जीवनावश्यक धान्यमाल आदींची वाहतूक होते. याशिवाय संपूर्ण वर्षात तिकीट तपासणीत अकरा कोटी त्र्याऐंशी लाखांचे उत्पन्न मिळाले आहे. यातून एकूण दहा हजार नऊशे सत्त्याऐंशी तिकीट तपासणी मोहिमा राबविण्यात येऊन दोन लाख एक्कावन्न हजार तीस प्रकरणामध्ये अकरा कोटी ब्याऐंशी लाख शहाऐंशी हजार नऊशे साठ रुपये वसूल करण्यात आले. यात तिकीट नसलेले प्रवासी एक लाख बावीस हजार एकशे एकतीस आणि त्यांच्याकडून मिळालेला महसूल सहा कोटी एकसष्ट लाख पंधरा हजार, तर अनियमित प्रवास करणाऱ्या एक लाख पाच हजार पाचशे सत्याहत्तर प्रवाशांकडून चार कोटी पंच्याहत्तर लाख अकरा हजार नऊशे एकवीस रुपये वसूल करण्यात आले. रेल्वेत कचरा करणाऱ्या एक हजार तीन प्रवाशांकडून दंडापोटी चार लाख एकवीस हजार नऊशे रुपये वसूल झाले. तर निषिद्ध क्षेत्रात धूम्रपान करणाऱ्या एकशे अठ्ठावन्न प्रवाशांना पकडून त्यांच्याकडून एकतीस हजार सहाशे रुपये वसूल करण्यात आले आहेत. रेल्वे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील व सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक कल्पना बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वेच्या उत्पन्न वाढीसाठी उल्लेखनीय कामगिरी करण्यात आली आहे.